मकर संक्रांत झाली की सर्व महिलांना ओढ लागती की महिलांनी भेटावे आणि हळदी कुंकू लावून वाण देऊन शुभेच्छा द्यावा. परंतु छत्रपती संभाजीनगर राष्ट्रवादी काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्षा स्वाती संतोष कोल्हे यांनी एक आगळा वेगळा उपक्रम शहरातील आनंदीबाई कोल्हे प्राथमिक शाळेच्या मैदानात आयोजित केला. त्यात त्यांनी विधवा पूर्णागिनी महिलांना हळदी कुंकूऐवजी त्यांचा विशेष सन्मान ठेवला. तसेच विज्ञान क्षेत्र, सामाजिक क्षेत्र, विविध क्षेत्रातील अधिकारी, कर्मचारी, महिलांचे योगदान असलेले भित्तिपत्रके यावेळी सजवण्यात आले व त्याची माहिती भिंतिकात दर्शवण्यात आली. वाण म्हणजे निसर्गाशी बांधिलकी म्हणून विविध झाडांची रोपे यावेळी देण्यात आली. यावेळी सौ स्वाती कोल्हे बोलताना म्हणाल्या की स्त्रीचा वैवाहिक दर्जा काय आहे यावर तिचा सन्मान ठरण्यापेक्षा सर्वप्रथम स्त्रीला एक माणूस म्हणून तिचे अधिकार मान्य करणे आवश्यक आहे. भारतीय राज्यघटनेतील तत्त्वे संपूर्ण समाजाने अंगीकरण करणे अपेक्षित आहे. केवळ विधवा पूर्णागिनी महिला म्हणून नव्हे तर सर्वच महिलांना समाजात सन्मान मिळाला पाहिजे, यासाठी काम करणे आवश्यक आहे. ही हळदी कुंकूची प्रथा माझी सासू कैलासवासी पूर्णाकाकू किसनराव कोल्हे यांनी शहरात सुरू केली आहे. त्यांचा या पावलावर पाऊल ठेवून मी ही प्रथा सुरू ठेवणार आहे. तसेच स्वाती कोल्हे यांनी अनेक भावनिक मुद्द्यांना हात घातला तेव्हा उपस्थित महिला भावूक होऊन टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत केले. तसेच एखाद्या शेतकऱ्याने आत्महत्या केली की त्याची पत्नी आत्महत्या करत नाही, तर ती एखाद्या योद्ध्याप्रमाणे उठून पुन्हा लढत असते आणि आपले सामर्थ्य वाढवत असते. यावेळी विधवा पूर्णागिनी महिलांना सन्मान सोहळ्यास आपुलकीच्या या शब्दांनी पाहून उपस्थित महिलांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे राष्ट्रवादी काँग्रेस महिला युवती मराठवाडा अध्यक्ष अंकिता विधाते, संभाजीनगर राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष भाग्यश्री राजपूत, माजी विधानसभा अध्यक्ष पूर्व संभाजीनगर शमा परवेज, ब्रह्मकुमारी अनिता दिदी, राष्ट्रवादी काँग्रेस महिला सहसचिव शीतल केडिया, नगरसेविका स्वाती पवार, विद्या काशीनंद, रंजना राठोड, सुवर्णा बनकर, ज्योत्सना जंजाळ, सोनम गायकवाड, वर्षा ताटे, उत्फतबी पटेल, संगीता कोल्हे, सीमा कोल्हे, दीपा घरटे यांच्यासह हजारो महिलांची यावेळी उपस्थिती होती.
करण्यासाठी नाही बोलवलं हो ताई.
आम्ही रडण्यासाठी नाही बोलवलं.
हे बघा, आपण सुरुवात केलेली विचार बदलण्याची.
काहीतरी बोलायचं आहे तुम्हाला, माईक मध्ये बोलायचं दोन शब्द बोलू शकता तुम्ही.
तुम्हाला बोलायचं का? शांत व्हा तुम्ही, बसा बसा. वेगळा कार्यक्रम घेतलेला आहे. आता तुम्ही मागे एक नाव बघत असाल, सन्मान तिचा सन्मान पूर्णागिनीचा. आता सन्मान कोणाचा? आता महिला दिनी आले किंवा आपण बघतो विविध क्षेत्रातले महिलांचा सन्मान करतो, पण आज आपण वेगळे एका म्हणजे वेगळे महिलांचा सन्मान करणार आहे. वेगळे कोणत्या? तर आपण जेव्हा हळदी कुंकू किंवा संक्रांत आली की आपण चार घरांना आमंत्रण देतो आणि ते एक घर सोडतो, पाचवं घर. ते पाचवं घर म्हणजे एखाद्या विधवा महिलांचं, म्हणजे ते पती गेल्यानंतर तर तिचं सौभाग्य आपण हिसकावून घेतो. आपणच महिला असतो की तिचं घर सोडून देतो. तर आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एक संदेश द्यायचा आहे मला तुमच्यापर्यंत की जे आज सन्मान करणार आहेत, आम्ही त्यांना विधवा म्हणून नाही, आम्ही त्यांना पूर्णागिनी म्हणून आज इथं समोर सगळ्यांना बोलवून आणि कार्यक्रमाची सुरुवात सवाष्णीचं वाण देऊन त्यांचा सन्मान करणार आहे. आपल्या समाजामध्ये आपण बघतो की बरेचसे आता आधुनिक काळात आपण आपली आधुनिक जीवनशैली स्वीकारलेली आहे, म्हणजे मॉडर्न लाईफस्टाईल जे म्हणतो आपण, सगळे गोष्टी स्वीकारलेल्या आहेत, पण आपण हा विचार नाही स्वीकारला की एक महिलाला तिचा काय दोष असतो. म्हणजे तिचे पती गेल्यानंतर ती महिलाला जी समाज समाजामध्ये जी वागणूक भेटते ती तिचा दोष नाही. पाच कुंकवाची बोटं लावत नाही आपण आणि तिला थोडंसं आपण हे करतो, वेगळं ठेवतो. आज मी बरेच जणांना फोन केला आणि बरेचसे असे महिलांना मी म्हटलं तुम्ही विशेष निमंत्रित आहे. मला म्हणजे ऐकूनच थोडंसं वेगळं वाटलं आणि वाईटही वाटलं. ती समोरची महिला जेव्हा फोनवर मी सांगितलं ताई हळदी कुंकवाला या, तर ते म्हणे ताई मी चालेल का म्हणे हळदी कुंकवाला. फार म्हणजे मनाला लागून गेली ही गोष्ट. म्हटलं आपण आपला विचार बदला पहिले, कारण तुमची तुम्ही ह्या कार्यक्रम म्हणजे मी पुरुष शेतकरी असा पुरुष शेतकरी असा वाईट नाही असं नाही सांगत आहे, पण तो कंटाळून हातभरून आत्महत्या करतो. पण महिला जी आहे शेतकरीची बायको, ती कधी आत्महत्या करणार नाही. नवरा गेल्यानंतर पुऱ्या कुटुंबाची जबाबदारी ती एकटी घेते, मुलांना शिकवती, झालेला कर्ज फेडती आणि पुढे जाते. सांगायचा उद्देश असा आहे, जर तिच्यामध्ये इतकी ताकद, इतकी शक्ती आहे, मग तिला का आपण वेगळं टाकायचं? तिला आपण आपल्या सोबतच घ्यायचं. मला फार प्रतिक्रिया आल्यात की तुमचा असा हा कार्यक्रम एक ग्रामीण भागात घेणार आहे, पण माझा जसा हळदी कुंकवाचा कार्यक्रम येतो दरवर्षी होतो, त्या कार्यक्रमामध्ये बरेचसे महिला यायचे, पण एक म्हणजे समाज काय म्हणत त्या विचारानं ती महिला शांततेने यायची, भेटायची आणि मीही त्यांची भेट घ्यायची. पण मला असं वाटलं आपला विचार कुठंतरी आपण सर्वांपर्यंत पोहोचावा म्हणून.